हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nita Ghongade. तर हा व्हिडिओ आहे चौदा एप्रिलचा. तर चौदा एप्रिलला मी हा व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यानंतर काय झालं, थोडंसं जे डान्स करताना ऑडिओ आला होता, म्हणजे जे असतं ना, तर ते कॉपीरायटिंग आलं होतं माझ्या व्हिडिओला. तर त्याच्यामुळं मी चौदा एप्रिलचा हा व्हिडिओ डिलीट केला होता. तर त्याच्यामुळं आज हा व्हिडिओ टाकते. आणि सकाळी सकाळी आम्ही गेलो होतो मस्त चौदा एप्रिलला, वंदना वगैरे घेतली वंदना वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर काही अल्पोपहार होता आमच्याकडून, म्हणजे खिचडी आणि पायनॅपलचा शिरा वगैरे ठेवला. तर ते वगैरे आम्ही जेवण केलं, खिचडी वगैरे खाल्ली इथं आणि वगैरे छान एन्जॉय करत होती. बाजूला मुली डान्स करत होते छान बाबासाहेबांच्या गाण्यावर. तर इथे आमची आणि आपण इकडे डान्स करत होती. हे बघा, इतके छान डान्स करत होत्या मुली सगळ्या ग्रुपनी, खूप भारी वाटत होतं. आणि तिथून मी थोडासा व्हिडिओ काढायला लावला यशनी, तर त्याचं काय झालं, त्याच्यामुळे त्या व्हिडिओ थोडा कॉपीरायटिंग क्लेम आला होता, तर त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ चौदा एप्रिलचा डिलीट केला. तर अशा प्रकारे खूप छान जयंती झाली आमच्या इकडची चौदा एप्रिलची. आणि संध्याकाळी पण रॅलीला यायचे, स सकाळी पण रॅली निघाली आणि सकाळी आम्ही दहाला आलो. तर दहाच्या नंतर आता थोडं एका ठिकाणी जायचं आहे अजून. तर आता वंदना वगैरे सगळं झाली, आमचा कार्यक्रम सगळं झाला आहे. तर आम्ही निघतो आहे आता एका ठिकाणी. तर सरांचेच मित्र होते आमच्या, तर मिस्त्री होते, तर त्यांनी आम्हाला, त्यांचं पण ईद होता, तर ईदनिमित्त त्यांनी आम्हाला शिरकुर्मा खायला बोलवलं होतं. तर आता आम्हाला त्यांच्याकडं पण जायचं आहे. तर इथे तर तुम्ही बघा, खूप छान चौदा एप्रिल झाली. दरवर्षीच होती पण यावर्षी पण खूप झाली, खूप छान झाली आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. पक्षी पण मागे ओरडायले, तर त्याच्यामुळे मी आता याला, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पक्षी काय मला बोलू देणं झाले. तर चला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कसा आहे, कसा आवडला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला व्हिडिओ बघा आता तुम्ही शेवटपर्यंत. तर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही सगळ्यांनी मिळून हार घातला आणि आता जायचं आम्ही समोर. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. इथे आम्ही शिरकुर्मा खातोय. तर भेटूया आता पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.